नमस्कार कास्तकार बांधवांनो, मी उदय लाड Mazi sheti या यूट्यूब चॅनलवर करतो आता सर्व कास्तकार बांधवांचे मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. कास्तकार बांधवांनो, थंबनेल बघितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सन्मान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची सगळ्यात महत्त्वाची अपडेट. आता 15 फेब्रुवारी नंतर देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड घटणार या ठिकाणी सोयाबीनची विक्री. सध्याच्या कंडिशनची ही सगळ्यात महत्त्वाची अपडेट. आता 15 फेब्रुवारी नंतर देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड घटणार या ठिकाणी सोयाबीनची विक्री. पण 15 फेब्रुवारी नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार की ज्याच्यामुळे आता 15 फेब्रुवारी नंतर देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड घटणार सोयाबीनची विक्री आणि 15 फेब्रुवारी नंतर प्रचंड घटणाऱ्या सोयाबीनच्या विक्रीचा परिणाम या ठिकाणी सोयाबीनच्या भावावरती कसा होणार, या सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाचं जर आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल अचूक उत्तर, तर कृपया आपण सर्वांनी आता व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हम आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. बघा कास्तकार बांधवांनो, सध्याच्या कंडिशनची सगळ्यात महत्त्वाची अपडेट. आता 15 फेब्रुवारी नंतर देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड घटणार या ठिकाणी सोयाबीनची विक्री. पण 15 फेब्रुवारी नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार की ज्याच्यामुळे आता 15 फेब्रुवारी नंतर देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड घटणार सोयाबीनची विक्री आणि या घटणाऱ्या सोयाबीनच्या विक्रीचा परिणाम 15 फेब्रुवारी नंतर सोयाबीनच्या भावावरती कसा होणार, या सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाचं आता जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर व विस्तृत उत्तर. सध्याच्या कंडिशनला बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये असणारी मागणी पुरवठ्याची स्थिती हे मागच्या 3-4 वर्षाच्या तुलनेत विचार केला तर सरासरी आहे. पण 15 फेब्रुवारी नंतर मागच्या 3-4 वर्षाची तुलना केली तर सोयाबीनची विक्री प्रचंड घटताना दिसणार आहे. कारण यंदाच्या वर्षी म्हणावा तसा प्रतिसाद या ठिकाणी सोयाबीनला मिळाला नाही.
सोयाबीनचं भविष्य कुठेही उज्ज्वल दाखवल्या जात नाही, म्हणून बऱ्यापैकी कास्तकार बांधवांनी सोयाबीनची विक्री करून टाकली. याच्यामुळं आपल्याला 15 फेब्रुवारी नंतर जे आवक आहे ती हळूहळू संथ गतीनं कमी होताना दिसणार आहे. जशी जशी आवक कमी होईल तसा तसा त्याचा सोयाबीनच्या भावावरती परिणाम होईल आणि याच्यामुळे मागणी पुरवठ्यात काही प्रमाणात तफावत निर्माण होऊन 200 रुपयांची तेजी जर 15 फेब्रुवारी नंतर सोयाबीनच्या भावात दिसली तर कसल्याही प्रकारचं आश्चर्य वाटायला नको, असं जाणकारांचं इथं आहे मित्रांनो या ठिकाणी स्पष्ट मत. अशा परिस्थितीमध्ये मग सोयाबीनची बाजारभाव पातळी ही 15 फेब्रुवारी नंतर कशी राहणार? जो सोयाबीनचा बाजारभाव हा सध्या 3800 ते 4100च्या दरम्यान आहे, याच्या 200 रुपयांची सुधारणा म्हणजे बाजारभाव पातळी ही 15 फेब्रुवारी नंतर 4000 ते 4300च्या दरम्यान स्थिरावणार. अशा परिस्थितीमध्ये आपल्याला काय करायचंय, एकच गणित लक्षात ठेवायचंय की सोयाबीनचं भविष्य हे जास्त उज्ज्वल नाही. याच्यामुळं ही तेजी आपणास प्राप्त झाली की 100% या ठिकाणी या तेजीत सोयाबीनची विक्री करायची आहे, ओरिजिनल पावती घेऊन ठेवायची आहे, म्हणजे भविष्यात आपल्याला सरकारच्या भावांतर योजनेचा 100% लाभ मिळू शकतो. भविष्यात देशातील बाजारात आता सोयाबीनची बाजारभाव पातळी ही कशी राहणार याबद्दल अधिक व अचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल Mazi sheti. Video आपणास आवडला असेल तर लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठविण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर आपणास मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.